ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पी सी ओ डी, सर्वात महत्त्वाची गोळी, उर्वरित भाग. शिरीष पटवर्धन सविनय सादर, बावीस मे दोन हजार चोवीस. सर्वात महत्त्वाची गोळी, दर तासाला दोन मिनटं डोळे मिटून शांत बसणार. यात आपल्या दिनचर्येनुसार बदल करण्यास काहीच हरकत नाही. उदाहरणार्थ सकाळ, दुपार, संध्याकाळ दहा मिनटं शांत बसणे इत्यादी. या शांत बसण्याच्या मागचा प्रमुख उद्देश म्हणजे क्रियाशुद्धी, त्याचा आढावा व नियोजन, त्रुटी व त्यानुसार बदलाचा आराखडा. क्रियाशुद्धी म्हणजे नेमके काय? तर आपण करत असलेले काम योग्य आहे का? योग्य रीतीने करत आहोत का? मनापासून आणि प्रेमाने, भक्तिभावाने करत आहोत का? असे अवलोकन, निरीक्षण, नियमन सातत्याने केल्याने पांडुरंग कृपेने हळूहळू घडत जाऊन आपोआप नाही नाही ते विचार येणे बंद होतील. यामुळे शरीराच्या संप्रेरक हार्मोन ग्रंथीवरचा अतिरिक्त ताण कमी होऊन त्याचे सेटिंग अर्थात कार्य सुधारेल. यामुळे वंध्यत्व, पी सी ओ डीसाठी फरक पडेलच, पण त्याचबरोबर इतर सर्व आजारात मदतच होईल. किंबहुना या सर्वात महत्त्वाच्या गोळीशिवाय बाह्य उपचार निरर्थक आहेत याची प्रचिती आपणास सहा ते आठ आठवड्यात येणार. पूर्णविराम. श्रीराम. याचा दुसरा भाग म्हणजे कुठलीही गोष्ट बदलावयाची असेल तर त्याचे आधी निरीक्षण करावे लागते. येथे प्रश्न मनाचा आहे. मनाचे निरीक्षण करण्यासाठी शांत बसणे आवश्यक आहे. त्याशिवाय स्वनिरीक्षण, स्वसंवाद कसा घडणार? आधी निरीक्षण आणि मग नियमन असा त्याचा क्रम असल्यामुळे शांत बसण्यास व पर्यायाने निरीक्षण करणे नियमितपणे हे क्रमप्राप्त आहे. कालांतराने हीच निरीक्षणाची, सजगतेची, स्वसंवादाची सवय नेहमीचे व्यवहार काम करताना सुद्धा कार्यरत राहील. त्यामुळे सकारात्मक बदल आणि त्यायोगे वंध्यत्व आणि पी सी ओ डीवर कायमस्वरूपी इलाज घडणार. उर्वरित भाग पुढच्या व्हिडिओत पहा. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा लाभ जरूर घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.